ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
स्थानिक नगर परिषदेच्या हद्दीत येत असलेल्या हिंदी शाळेजवळील बांधकामामध्ये कंत्राटदार मनमानी कारभार करत असून निकृष्ट दर्जाच्या बांधकाम साहित्याचा वापर सदर बांधकामात होत आहे. मात्र या गंभीर बाबीकडे नगरपालिका प्रशासन तथा बांधकाम विभाग हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सदर ठेकेदार मालसुताईच्या कार्यक्रमात कुठलीच कसर सोडत नसल्याचे सुद्धा दिसते. निवडणूक रखडल्याने पुलगाव नगरपालिकेमध्ये मागील 4 वर्षापासून प्रशासकाची नियुक्ती केली गेली आहे. त्यातच एकाच प्रशासकाकडे पुलगाव नगरपालिकेसोबतच अन्य 2 नगरपालिकेचाही कारभार देण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठं कुठं लक्ष देऊ अशी परिस्थिती निर्माण झाली असून सध्या होत असलेल्या बांधकामामध्ये मुरमाऐवजी कचरा काडी मिश्रित डस्ट टाकली जात आहे. होत असलेल्या निकृष्ट कामाकडे कर्तव्यदक्ष आमदार राजेश बकाने यांनी लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी होत आहे. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.